सोन्याच्या दरामध्ये आजपर्यंत उच्चांकी दरवाढ झाली आहे. सोन्याचे दर सत्तर हजारी पार झालेत. गेल्या चोवीस तासामध्ये सोन्याच्या दरामध्ये दोन हजार रुपयांनी वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याची मागणी आणि गुंतवणुकीमध्ये वाढ झाल्यानं सोन्याच्या दरामध्येही प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे सोन्याचे आजचे दर जीएसटी सह सत्तर हजार शंभर रुपये प्रति तोळे इतका झालेला आहे. आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. वाल्मिक, सोन्याचे दर गगनाला भिडले, सत्तर हजार पारच्या पुढे गेलेले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील मागणी वाढती असं कळतंय. काय काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
निश्चितच जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये पाहायला गेलं तर सगळ्यात मोठा हा सोन्याचा भाव मानला जात आहे. सत्तर हजार शंभर प्रति तोळा असा सोन्याचा भाव आहे. ऐन लग्न सराईमध्ये हा सोन्याचा भाव वाढल्यामुळे सर्वसामान्यांना सोनं घेणे आवाक्याच्या बाहेर झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये व्याजदर जे आहे बँकांनी ते थांबवलेले आहे, त्या कारणामुळे सोन्याचे दर वाढले आहे. तर दुसरं कारण असं आहे की सोन्याची मागणी ही आंतरराष्ट्रीय बाजारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, त्यामुळे सगळ्यांचं सोन्याकडे कल गेलेला आहे गुंतवणूकमध्ये, त्यामुळे देखील सोन्याचे भाव वाढले आहे. यामुळे जळगावच्या सुवर्णनगरीवर याचा परिणाम झालेला आहे आणि आज सोन्याचे भाव हे सत्तर हजार शंभर झालेले आहे जीएसटी सहित.
हम्म
त्यामुळे सर्वसामान्य आता सोनं घ्यायचं का नाही असाच प्रश्न पडलेला आहे.
खरंय.
अनुपमाजी.
धन्यवाद वाल्मिक दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वाल्मिक जोशी आमचे प्रतिनिधी जळगाव मधून म्हणजे सुवर्णनगरीमधून आपल्या बरोबर होते. उच्चांकी दरवाढ झाली आहे सोन्यामध्ये, सत्तर हजारीच्या पार आता सोनं गेलंय, सर्वसामान्यांच्या आवाक्या बाहेर गेलंय.